मंडळी, उन्हाळा सुरू झाला की आपल्याला थंड खावंसं किंवा प्यावंसं खूप वाटतं, हो ना? तुम्हाला पण ना? तर काही लोकं काय करतात, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी रोजच्या आहारामध्ये शरीराला थंडावा मिळण्यासाठी ताक पितात. तर ताक पिल्यामुळं अशक्तपणा कमी होतोच, शरीर बलवान होतं, ताक शरीरातील पाण्याची मात्रा संतुलित ठेवते. एक ना अनेक गुण असलेले हे बहुगुणी ताक आज आपण कसं बनवायचं ते पाहूयात. मी तर म्हणते रोजच्या आहारामध्ये पिला तरी खूपच छान. तर आज आपण अगदी दोन ते तीन मिनिटात होणारं हे मसाला ताक कसं बनवायचं ते पाहूयात. सो व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे मी दोन वाटी दही घेतलेलं आहे, अगदी घट्ट असं दही घेतलेलं आहे, पाहू शकता. घरी बनवलेलं घ्यायचं शक्यतो, जर नसेल तर तुम्ही विकत पण घेऊ शकता. तर इथे मी मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. तर त्याचं इथे मी पाणी काढून घेतलं आहे, कारण की ते आपल्याला पिताना लागलं नाही पाहिजे म्हणून ते गाळणीने गाळून घेतलं. हे पाहू शकता याप्रमाणे लसूण, एक मिरची आणि जिरं घातलेलं आहे. तर तुम्ही याऐवजी मी तुम्हाला सांगते पुढे काय घालायचं, हे घालायचं नसेल तर. तर यामध्ये आता इथे मी काळं मीठ घातलेलं आहे, पुदिना घातलेला आहे थोडासा कुस्करून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्याकडं रवी असेल तर तुम्ही त्याने पण करू शकता. तर चांगलं मिक्स करून घेतलं की आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. माठातलं पाणी घ्यायचं शक्यतो, किंवा तुम्ही बर्फाचे तुकडे पण घालू शकता. तर आता र तुम्ही रवीच्या सहाय्याने असं घुसळून घेऊ शकता किंवा असं याने पण घेऊ घुसळून घेऊ शकता, असा फेस येईपर्यंत. तर म्हटल्याप्रमाणे यामध्ये तुम्ही हे बाकीचं घातलं नाही मिरची वगैरे, तर तुम्ही फक्त जलजिराची पुडी भेटते ती घातली तरी अगदी छान ताक तयार होतं. तर इथे आपलं फेसाळ असं मस्त ताक तयार झालेलं आहे, अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होतं. आणि तुम्हाला पाण्याची आवश्यकता किती लागते ते तुमच्या आवडीनुसार घालू शकता. काहींना थोडंसं घट्टसर ताक आवडतं, काहींना पातळ आवडतं. तर इथे आपलं ताक तयार झालेलं आहे. आता आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला हे ताक कसं वाटलं तुमच्या कमेंट्समधून नक्की कळवा. आणि मी तर म्हणते रोज आपल्या आहारामध्ये हे ताक पिलं पाहिजे. उन्हाळा स्पेशल अजून रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर क्लिक करा. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.